मंडळी नमस्कार, News Tapu मी राज दळेकर आपलं स्वागत करतो. मंडळी, राज्याच्या राजकारणात कितीही घराणेशाहीचा आरोप होत असला तरी राजकारणी घराणे आजही आपली सत्तास्थाने टिकून आहेत. याच घराण्यांना विरोध करण्यासाठी अनेक नेते निवडणुकीच्या मैदानात येत असतात, मात्र आपला डाव जिंकण्यात ही घराणे यशस्वी होत आली. भाजप, shivsena या पक्षांनी तळागाळातील कार्यकर्ता, सर्वसामान्य रिक्षा चालक, टपरी चालक अशा पद्धतीच्या कार्यकर्त्यांना निवडणुकीची तिकीटं देत त्यांना महत्त्वाची पदही दिली. मात्र काँग्रेस, राष्ट्रवादी या पक्षांचा विचार केल्यास या दोन पक्षांमध्ये घराणेशाही मोठ्या प्रमाणात असल्याचं आपण पाहत आलो आहोत. मराठवाड्यामध्ये आपण जर पाहिलं तर काँग्रेस पक्षाचे लातूर जिल्ह्यातले देशमुख असतील, नांदेडचं चव्हाण घराणं असेल, धाराशिव जिल्ह्यातलं पाटील घराणं असेल किंवा जालन्यामध्ये टोपे कुटुंब असेल आदी मातब्बर घराणे राज्याच्या राजकारणात आपला ठसा उमटवून आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जालना जिल्ह्यातल्या घनसावंगी मतदारसंघाचे आमदार rajesh tope यांच्या राजकीय वाटचालीची माहिती जाणून घेणार आहोत. rajesh tope हे सध्या राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे आमदार आहेत. राष्ट्रवादी फुटीनंतर त्यांनी शरद पवार यांच्याशी एकनिष्ठ राहण्याचा निर्णय घेतला आणि लोकसभा निवडणुकीमध्ये देखील त्यांनी त्यांच्या पक्षाचं काम जोरदार केलं. कारखानदारी, शैक्षणिक संस्था या माध्यमातून मतदारसंघामध्ये त्यांनी एक प्रकारचं जाळं निर्माण केलेलं आहे आणि त्या जाळ्याच्या माध्यमातून कार्यकर्त्यांची फौज देखून टिकून ठेवण्याचं काम टोपे यांनी केलं आहे. शैक्षणिक संस्था, कारखानदारी हे सगळे असतानाही कोणत्याही चौकशी संस्थेच्या ससेमिरा हा टोपे यांच्यावर नाही. ईडी, सीबीआय या संस्थेच्या कोणत्याच चौकशीमध्ये टोपे यांचं नाव नाही किंवा त्यांच्यावर घोटाळ्याचे आरोप देखील झालेले नाहीत. त्यामुळे त्यांनी शरद पवार यांची साथ सोडत सत्ताधारी पक्षाकडे जाण्याचा निर्णय घेतला नसावा असं देखील त्या माध्यमातून म्हटलं जातंय. rajesh tope हे गेली 5 टर्म पासून आमदार आहेत. काँग्रेस राष्ट्रवादीच्या सरकारमध्ये आणि महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये कॅबिनेट मंत्री म्हणून त्यांनी काम केलं. वडील दिवंगत नेते अंकुशराव टोपे हे देखील जालना जिल्ह्याचे खासदार म्हणून निवडून आले होते. त्यामुळे टोपेंना मोठी राजकीय पार्श्वभूमी असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. यंदाच्या विधानसभा निवडणुकीसाठी rajesh tope हे सहाव्यांदा निवडणुकीच्या रिंगणात असतील. यंदाच्या विधानसभा निवडणुकीसाठी टोपे यांना घनसावंगी मतदारसंघामध्ये सद्यस्थितीला प्रबळ विरोधक नसल्याचं बोललं जात आहे. 2019च्या विधानसभा निवडणुकीवेळी शिवसेनेचे उमेदवार hikamat uddhan यांनी टोपे यांना त्यावेळी मोठं आव्हान दिलं होतं. त्यावेळी टोपे यांचा निसटता विजय झाल्याचं आपण पाहिलं. त्यामुळे तेव्हाच टोपेंच्या राजकीय साम्राज्याला उढाण यांनी मोठं आव्हान निर्माण केलं असून आगामी काळात उढाण हे टोपेंना चितपट करू शकतील असं त्यावेळी बोललं जात होतं. मात्र आजच्या घडीला टोपे यांनी शरद पवारांशी एकनिष्ठ राहत आपल्या पक्षाचं काम केलं. आरोग्यमंत्री म्हणून असताना जालना जिल्ह्यासाठी आणि त्यांच्या घनसावंगी मतदारसंघासाठी अनेक महत्त्वाची विकास कामं केली. त्यामुळे विरोधकांवर कोणतीही कमेंट न करणारे किंवा राजकीय स्टंटबाजी न करणारे नेते म्हणून टोपे यांच्याकडे पाहिलं जातं. यंदाच्या विधानसभा निवडणुकीमध्ये घनसावंगी मतदारसंघात टोपे यांच्या विरोधात साखर कारखान्याच्या रूपाने कारखानदारी करणारे satish ghatge हे भाजपचे उमेदवार ठरू शकतात अशी चर्चा आहे. त्यासोबतच सध्या ठाकरेंच्या गटात असणारे hikamat uddhan सध्याच्या स्थितीत तरी ठाकरेंसोबत आहेत. मात्र ऐनवेळी निवडणुकीच्या वेळी त्यांनी शिंदे गटात जर प्रवेश केला ते देखील टोपेंपुढे आव्हान निर्माण करू शकतात असं सांगितलं जात आहे. सोबतच मराठवाडा विभागाचे विभागीय आयुक्त म्हणून नुकतेच निवृत्त झालेले madhukarraje ardad हे देखील विधानसभेसाठी इच्छुक असून मतदारसंघाची बांधणी करायला त्यांनी सुरुवात केली आहे. कार्यकर्ते सोबत घेत मतदारसंघाचा ते सध्या दौरा करतायत. त्यामुळे या नेत्यांचं टोपेंना आव्हान ठरू शकतं असं बोललं जात आहे.
टोपे यांची राजकारण करण्याची पद्धत काहीशी सभ्य असल्याचं बोललं जाते. आपल्या कार्यकर्त्यांची कामं करणं, मतदारसंघातला विकास कामाबद्दल सातत्यानं पुढाकार घेणं यासाठी टोपे हे सत्ताधाऱ्यांशी देखील योग्य संवाद राखून असतात. आजच्या घडीला राष्ट्रवादी शरद पवार पक्षात त्यांचं मोठं स्थान आहे. शरद पवार, जयंत पाटील आदी मोठ्या नेत्यांचे विश्वासू म्हणून टोपे राज्यभर आपल्याला राष्ट्रवादीच्या व्यासपीठावर दिसतात. मंडळी, satish ghadge यांनी देखील मतदारसंघात बांधणी करायला सुरुवात केलेली आहे. साखर कारखानदारीच्या माध्यमातून अनेक शेतकऱ्यांच्या ते संपर्कात असतात. सध्या भारतीय जनता पक्षात त्यांनी प्रवेश केला असून ते भाजपचे उमेदवार ठरण्याची दाट शक्यता आहे. rajesh tope हे गेली 5 टर्म पासून या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत असल्यामुळे त्यांना मतदारसंघाची, कार्यकर्त्यांची चांगली जाण आहे. शिवाय कार्यकर्ते बांधून ठेवण्यात त्यांनी यश मिळवलेलं आहे. मनोज जरांगे यांचा अंतरवाली सराटी हे गाव टोपे यांच्या मतदारसंघाच्या अगदी जवळ आहे. तसंच मराठा आरक्षण आंदोलनामुळे टोपे यांनी सातत्यानं मनोज जरांगे पाटील यांचं समर्थन केलं असून आंदोलनासाठी त्यांनी मदत केल्याचं जग जाहीर आहे. त्यामुळे मनोज जरांगे पाटील यांचा त्यांना विरोध नसल्याचं दिसतं आहे. त्यामुळे मराठा समाज आणि जरांगे यांचे कार्यकर्ते टोपे यांच्या विरोधात सध्या बोलत नाहीत. जरांगे यांनी ज्या पद्धतीनं भाजपवर टीका करायला सुरुवात केलेली आहे, भाजपच्या उमेदवाराच्या विरोधात ते यंदाच्या विधानसभेवेळी राज्यभरात प्रचार करण्याची शक्यता आहे. त्यामुळे मराठवाड्यात साहजिकच घनसावंगी या मतदारसंघात देखील ते महायुतीच्या उमेदवाराच्या विरोधात काम करतील असं बोललं जात आहे आणि त्याचा थेट फायदा टोपेंना होण्याची शक्यता आहे. विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात टोपे यांच्या विरोधात महायुतीचा उमेदवार कोण राहील यावर देखील इथलं राजकारण ठरण्याची शक्यता आहे. त्यामुळे विधानसभेच्या रिंगणात अनेक पक्षाचे नेते हे टोपे यांच्या विरोधात असले तरी टोपेंना यंदाची निवडणूक जड जाणार नाही अशी शक्यता व्यक्त होते आहे. मित्र हो, तुम्हाला काय वाटतं की टोपे यांना यंदाची निवडणूक जड जाईल का? याबद्दल आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुर्तास वेळ झाली इथे थांबण्याची. पाहत रहा news tapu.